हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. आता हिवाळ्यामध्ये भरपूर असे आवळे येतात आणि आवळ्याचे खूप असे फायदे आहेत. आवळ्यापासून केस मस्त छान होतात, केस गळती कमी येते. आज आपण मस्त अशी चटपटीत आवळ्याची चटणी पाहणार आहोत. पहा, मस्त अगदी छान असे आवळे बाजारात आलेले आहेत. खरंच खूप सुंदर, पाहताच असे खाण्याची इच्छा होते आवळे पाहून. पहा, मस्त असे आवळे आलेले आहेत. पहा, मी आवळे घेतले, 4 आवळे घेतले आहेत, ओली मिरची घेतली आहे, एक छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 7-8 पाकळ्या लसूण घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे. हे मोठं मीठ घेतलेलं आहे, कारण मोठं मीठ वापरलं तर चटणी खूप चविष्ट लागते, त्याच्यामुळे मी असं हे जाड मीठ घेतलेलं आहे. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. सर्वप्रथम आपण हे आवळे असे छान असे चिरून घेऊया, त्यातली बी काढून घ्यायची. पहा, आपण सर्व आवळे छान असे कट करून घेतले, यातलं बी काढून घेतलं आहे. मस्त अशी बहुगुणी आपली चटणी तयार होते आणि खरंच आवळा एवढा आरोग्याला चांगला आहे, त्यामुळे आज आपण असं नेहमी रोज घरामध्ये खाण्यासाठी चटणी बनवू शकतो. आता भरपूर आवळे आलेले आहे, त्याच्यामुळे आपण दररोज जरी चटणी खाल्ली तरी पण काही फरक पडत नाही आणि खूप टेस्टी आणि चांगली हेल्दी चटणी आपली तयार होते. पहा, अगदी 5 मिनिटात होणारी रेसिपी आहे. सर्व आपण आवळे छान असे धुवून त्याला कट करून घेतलं आहे. आपण मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आता मिरची ॲड करूया, एक आल्याचा तुकडा, थोडं लसूण, 7-8 पाकळ्या लसूण घेतला आहे. त्यानंतर आपण जे आवळे घेतलं होतं ते आवळं कट केलेलं आहे ते, त्यानंतर चवीप्रमाणे मीठ ॲड करूया आणि शेवटला कोथिंबीर. आता हे छान आपण मिक्सरला फिरवून घेऊया. 1 मिनिटभर छान याला व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं. आपली छान अशी फाईन पेस्ट याची तयार झाली पाहिजे. आता छान आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. पहा, आपण मस्त असे छान असं मिक्सरला फिरवून घेतलं आहे, पाहू शकता. मस्त खरंच खूप टेस्ट लागते ही चटणी, मस्त चटपटीत हा प्रकार आहे आवळ्यापासून तुम्ही, आणि जे मुलं खात नाहीत त्यांच्यासाठी तर खरंच उत्तम आहे. केस गळती वगैरे होत असेल, केसात कोंडा वगैरे होत असेल तर तुम्ही मस्त असं घरच्या घरी हे असं आवळे तुम्ही देऊ शकताय मुलांना. खात नसतील तर थोडे कमी मिरच्या टाकायच्या आणि मस्त असे चपातीबरोबर, तुम्ही ब्रेडबरोबर, कशाबरोबर जा, खूप मस्त लागते ही चटणी. किंवा भात आमटी असेल त्याबरोबर तोंडी लावायला चटणी खरंच खूप टेस्टी बनते आणि अगदी सहजरित्या होणारी ही डिश आहे. पहा कशी वाटली खरंच रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.